नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे विनाकारण टेन्शन घेणाऱ्या लोकांवर लिहिलेली ही कविता. आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे बिनकामाचे ओझे. मलाही वाटते राहावे हलके हलके, फुकटचे टेन्शन कशाला घ्यायचे. पण जेव्हा स्वार्थ आणि व्यर्थ हळूहळू हळूहळू डोक्यात घर करते, तेव्हा डोक्यात माझ्या दिसत नाही एवढे, घेऊन फिरतो मी, घेऊन फिरतो मी बिनकामाचे ओझे. माझेच खरे म्हणून कधीकधी विचारांच्या गर्दीत विनाकारण हरवून जातो मी, तर कधीकधी डोके दुखते माझे, डोक्यात माझ्या दिसत नाही एवढे, घेऊन फिरतो मी बिनकामाचे ओझे, घेऊन फिरतो मी बिनकामाचे ओझे. मलाही वाटते सदा राहावे हलके हलके, सदा राहावे हलके हलके, पण तरीही होतात चर्चा, भेटतात फुकटचे सल्ले, आणि मग डोक्यात माझ्या घेऊन फिरतो मी बिनकामाचे ओझे, घेऊन फिरतो मी बिनकामाचे ओझे, बिनकामाचे ओझे. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, प्रत्येक दिवसाचा भरभरून आनंद घेत राहा. कुठल्याही गोष्टीचं अजिबात टेन्शन घेऊ नका. मजेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.